हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींची सेवा करत असाल. आता एक 2 दिवस झाले मी ब्रॉडकास्टचे व्हिडिओ बनवले, मात्र माझ्या ताईंना, काही मैत्रिणींना त्याचा थोडासा राग आला किंवा तुम्ही असं करू नका म्हटलात. मला कमेंटमधून समजलं की तुम्हाला हे आवडत नाही आहे, तर मला सगळ्यांनी मनापासून माफ करा की हे माझं काम नाही, ब्रॉडकास्टवर काही बोलणं हे माझं काम नाही. ज्याचा त्यानं स्टँड घ्यावा. उरला प्रश्न प्रांजलचा, तर ती खरोखर सोनालीबद्दल मला खरोखर मनापासून बोलावं असं वाटलं म्हणून मी बोलले आणि तिच्यासाठी चांगले कमेंटसुद्धा आले. पण आज तुम्ही लोक माझ्यावर चिडलात, मला थोडंसं रागानं हक्कानं दटावलं, त्याबद्दल तुमची धन्यवाद मानते मी. आणि यापुढे मी असे व्हिडिओ करणार नाही, कारण माझा मार्ग टोटली वेगळा आहे, माझं चॅनेल टोटली वेगळं आहे आणि उद्या माझ्यावर जाऊन कुणी काही बोलावं अशी माझी अजिबात इच्छा नाही आहे. आजपर्यंत माझ्यावर कुठलाही ट्रोलचा व्हिडिओ आला नाही आहे आणि स्वामींचरणी प्रार्थना करते की तसा येऊ पण नाही, कारण ते दुःख काय असतं हे ज्याचं त्याला माहिती आहे. अगोदरच मी माझ्या आयुष्य प्रवासामध्ये खूप ह्यातून जात आहे, म्हणजे टफ टायमिंग आहे माझं, त्यामुळं माझे ते व्हिडिओ तुम्ही कुणीही मनावर घेऊ नका. आणि खरं आहे तुमचं की तुम्ही ठेका घेतलाय का, तर मी नाही घेतलेला कुणाचा ठेका, मात्र मला माझं मन निर्मळ आहे, मला वाटलं बोलावं असं म्हणून मी बोलले. पण जर माझा याच्यामुळे ऑडियन्स नाराज होत असेल तर हे काम मी यापुढे करणार नाही. असे व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती येणार नाहीत. सर्वांची मनापासून माफी मागते आणि ब्रॉडकास्टविषयी या नंतर आपल्या चॅनेलवर कधीही व्हिडिओ येणार नाही हे मी तुम्हाला नक्की सांगते. आणि ज्यांना राग आला असेल त्यांनी मला अवश्य माफ करावे. श्री स्वामी समर्थ.